ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत महापालिकेची अतिक्रमण मोहिम थंडावली. अतिक्रमण मोहीम पुन्हा राबवण्याची शहरवासियातून मागणी. इचलकरंजी महानगरपालिकेची अतिक्रमण मोहीम अल्पजीवी ठरली. महापालिकेने काढलेल्या ठिकाणीच पुन्हा फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलं असल्याचे दिसत आहे. केवळ ठराविक लोकांचे अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने पाडून केवळ 2 दिवसाची अतिक्रमण मोहीम राबवल्याने महापालिकेने काहीही साध्य केलं नाही. त्यामुळे महापालिकेने पुन्हा अतिक्रमण मोहीम राबवावी अशी मागणी शहरवासियातून करण्यात येत आहे.
प्रसारमाध्यमे आणि नागरिकांचा अतिक्रमण हटवण्याबाबतचा जनरेटा वाढल्याने इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं गेल्या आठवड्यामध्ये गुरुवार व शुक्रवारी या 2 दिवशी अतिक्रमण विरोधी मोहीम राबवली. शहरातील मुख्य रस्त्यावरील व चौकामधील अतिक्रमणे हटवण्यात आली होती. अनेक अतिक्रमणांवर बुलडोजर फिरवला होता. तसेच अनेक फेरीवाल्यांचे गाडेही जप्त केले होते. त्यानंतर शनिवारी रविवारी शासकीय सुट्टी व त्यानंतर मंगळवारी होणाऱ्या मतमोजणीचे कारण पुढे करत सदरची अतिक्रमण मोहीम पालिका प्रशासनाने थांबवली होती. परंतु त्यानंतर इचलकरंजी महानगरपालिका नियमितपणे अतिक्रमण मोहीम राबवेल अशी नागरिकांची अपेक्षा होती, ती पूर्णपणे फोल ठरली. परिणामी महानगरपालिकेने काढलेल्या ठिकाणीच पुन्हा विक्रेत्यांनी रस्त्यावर ठाण मांडल्याचं चित्र सध्या इचलकरंजीत सर्वच ठिकाणी दिसत आहे. मतमोजणी संपून आज 4 दिवस उलटले तरीही महानगरपालिकेकडून अतिक्रमण हटाव याबाबत कोणतीही हालचाल दिसून येत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा अतिक्रमण मोहीम थंडावली का असा संतप्त सवाल नागरिक करताना दिसत आहेत. 2च दिवसाची मोहीम राबवायची होती तर एवढी यंत्रणा कशासाठी वेठीस धरली? रस्त्याच्या एका बाजूकडील दुकानदारांचे अतिक्रमण हटवले तर समोर असणारे अतिक्रमण जसेच्या तसे असल्याने महानगरपालिका अतिक्रमणाबाबत दुजाभाव का करत आहे असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. जर काही अतिक्रमणे तशीच ठेवायची होती तर गोरगरिबांची हातगाडे जप्त करण्यामागे महानगरपालिकेचा हेतू काय होता हे समजण्यास मार्ग नाही. त्यामुळे काढलेल्या ठिकाणी पुन्हा झालेलं अतिक्रमण त्वरित काढावे व उर्वरित अतिक्रमण संपेपर्यंत महापालिकेने अतिक्रमणाची मोहीम राबवावी अशी मागणी इचलकरंजी शहरवासियातून जोर धरू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.